वाट्या. वाट्या किती आहेत?
दोन.
दोन. छान. हा काय आहे?
ग्लास.
ग्लास. ग्लास मध्ये काय आहे?
पाणी.
पाणी. ग्लास किती आहेत? एक. आहे की नाही?
एक.
हे काय आहे? प्लेट.
प्लेट.
आहे का प्लेट?
हो.
प्लेट मध्ये काय आहे रे हे?
साखर.
आणि हे दुसरं मीठ.
मीठ.
आता आपण काय घ्यायचं आहे? हे ग्लास मधलं पाणी या वाटीत ओतून घ्यायचं. हा, ओतलं का?
हो.
हो का, ओतलं यात पाणी. हा, आता काय करायचं? ह्यातली साखर आहे की नाही, ही एका वाटीत टाकायची अशी. आणि ह्यातलं काय करायचं? मीठ दुसऱ्या वाटीत टाकायचं. मीठ काय करायचं? दुसऱ्या वाटीत टाकायचं.
दुसऱ्या वाटीत टाकायचं.
आता ही ह्यात विरघळते का बघायचं. साखर पाण्यात विरघळते का?
हो.
येऊन बघायचं सगळ्यांनी, मला सांगायचं विरघळले का साखर.
हो.
थांबा. दुर्वा या, बघ विरघळले का साखर? बघ की आहे का? विरघळले का? आणि ह्या पाण्यातले बघ मीठ विरघळलंय.
हो.
हा, छान. या आरोही तू ह्या पाण्यात आपण साखर टाकल्या, विरघळल्या का?
होय.
विरघळल्या. आणि ह्यात बघ, ह्यात काय टाकलंय आपण?
मीठ.
मीठ टाकलंय. छान. विरघळले का? होय. म्हणजे पाण्यात मीठ साखर विरघळतात, होय की नाही?
हो.
हा, ये आराध्या, तू बघ बर, टाकून बघ. टाक टाक यात. विरघळले का बघ, असं बोट फिरव यात. विरघळली का? विरघळली. हे काय आहे?
मीठ.
हा, मीठ टाकी यात मग बघ विरघळलं का? विरघळतंय का बघ. हा, असं बोटानं हलव थोडं. विरघळलं का? छान. हा, आयाशी ये तू ये. ह्या पाण्यात साखर टाक. साखर टाक, येत आहे साखर. असं बोटानं हलवायचं. हलव. विरघळलं का? विरघळला. हा, आणि ह्यात काय आहे? मीठ. मीठ. हा, ह्यात मीठ टाक बघूया. विरघळलं का? हलव की असं बोटाने. इथं हलवायचं रे ह्या वाटीत. हां हां, विरघळला. हां, छान. बसा. हां, या चिनू. ह्या वाटीत साखर टाकायची. विरघळली का बघ. विरघळली.
Hey, I'm jumping.
हाताची घडी घालून बसायचं. ह्यात काय टाकलं तू?
मीठ.
मीठ. विरघळला? छान, बसा. रुद्रा चल. ते काय टाकतोय तू? हे काय आहे?
साखर.
साखर. काय केली तू? पाण्यात टाकली.
पाण्यात टाकली.
मग पाण्यात विरघळली का बघ?
विरघळली.
विरघळते साखर, विरघळते ना? हां, आता मीठ घ्यायचं आणि ह्या वाटीत टाकायचं. विरघळलं का आहे तसं आहे मीठ?
होय.
विरघळला ना?
होय.
विरघळलं. हां, छान, बसा. चल अंशिका, कृती करून बघायची विरघळत आहे का? हां, विरघळली का? हां, विरघळलं ना? हां, छान. बोलायचं नुसती मान नाही हलवायची. चल. अरे ये, अरे ही काय आहे?
साखर.
साखर. ते काय करायचं? पाण्यात टाकायचं. टाका पाण्यात. असं बोटान हलव. आहे का विरघळली बघ.
विरघळे आहे.
विरघळल्या. आता हे काय आहे?
मीठ.
मीठ. मीठ काय करायचं? ह्या वाटीतल्या पाण्यात टाकायचं. हलव बोटाने. हाताची घडी घालून बसायचं. विरघळलं का ग मीठ?
विरघळे.
छान, बसा. जिजा या, जिजा ये इकडं. बसा. इकडं इकडं. ही काय आहे?
साखर.
साखर.
आमच्याकडे पण हात्या.
तुमच्याकडे पण आहे ना? ही साखर ह्या पाण्यात टाकायची थोडीशी. अरे नीट बस. साखर घे, ह्या पाण्यात टाक. असं बोटानं हलव. साखर विरघळली का? हां, मीठ घेते, ह्या वाटीत टाकायचं. हलव, बोटाने हलव. विरघळलं? काय विरघळलं?
मीठ.
आणि साखर? साखर पण विरघळली ना? हां, बसा. छान येतंय. अरे ये तू. ही काय आहे?
साखर.
साखर. साखर काय करायची? पाण्यात टाकायची. हां, घे साखर. बोटानं हलव. पाण्यात विरघळते ना साखर?
होय.
हां, मीठ घे, त्या वाटीत टाक. हलवून बघ विरघळलंय का?
होय.
विरघळलंय?
होय.
छान, बसा. श्रीराज या इकडं.
ही काय आहे? साखर. साखर काय करायची? पाण्यात टाकायची. हॅलो बघूया बोटाने. विरघळली का? हा हा. आता हे काय आहे? काय आहे ते? हे काय आहे? मीठ आहे. मीठ ह्या वाटीत टाका. बोलायचं मोठ्यानं आवाज आला पाहिजे रे. मीठ विरघळलं का पाण्यात? आ, मला ऐकायला येत नाही, मोठ्यानं बोलूया. विरघळलं का? हा, छान. बसा. तुम्हाला समजलं का?
हो.
समजलं ना?
हो.
साखर आणि मीठ हे काय होतंय?
हो.
पाण्यात विरघळतंय. हा हा, छान.
हो.
मग टाळ्या वाजवा. असे नवीन रोज घ्यायचे का खेळ?
हो.
अशा कृती वेगवेगळ्या नवीन दररोज घ्यायच्या का? तुम्ही दररोज येणार ना शाळेला?
हो. हो.
हा, रोज लवकर युनिफॉर्म मध्ये यायचं. हा, छान.
हो.
टाळ्या वाजवा.